नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, यंदा चातुर्मास लवकरच सुरू होतोय. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत किंवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या चार महिन्यांच्या काळात चातुर्मास असं म्हणतात. आणि हा चातुर्मास कधी आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे ना? चला जाणून घेऊया, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यंदा सहा जुलै रोजी देवशयनी म्हणजे आषाढी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि विविध सणांची रेलचेल सुरू होते. कार्तिक एकादशीला चातुर्मासाची सांग सांगता होते. यंदा दोन नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशी आहे. या चार महिन्यांत भगवान विष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणूनच आषाढी एकादशीला सर्व एकादशीची महाराणी म्हटलं जातं. पाठोपाठ देवउठणी अर्थात कार्तिकी एकादशीचे हे महत्त्व अधोरेखित केले जाते. वारीला सुरुवात झालेलीच आहे. त्या निमित्तानं आषाढीच्या व्रताबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. दर महिन्यात दोन याप्रमाणे आपल्या पंचांगणात वर्षभर येणाऱ्या ज्या चोवीस एकादशी असतात त्यांना वेगवेगळी नावे आहेत. आषाढाच्या शु शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्राही भरते. लाखो वारकरी यावेळी पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास आणि विठ्ठलाची पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहता ही एकादशी हे नाव सार या एकादशीला महाएकादशी हे नाव सार्थक ठरतं. भागवत धर्मास महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणूस नेहमी शिरोधार्थ मानतो. ज्ञानोबा तुकाराम या संतांनी धर्माचं लोण महाराष्ट्रातच महाराष्ट्रातच सर्वदूर पोहोचवलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय तर हा भागवत धर्म तर प्राणाहून प्रिय मानतो. या भागवत धर्मानुसार एकादशीच्या उपवासास फार मोठं पारमार्थिक मोल प्राप्त झालेलं आहे. म्हणूनच वारकरी प्रत्येक महिन्यातील दोन्ही एकादशी नित्यव्रत म्हणून पाळत असतात. आरोग्य दृष्टीने आरोग्याच्या दृष्टीनेही ही एकादशीचं उप हा एकादशीचा उपवास हा अतिशय लाभदायक असल्याचं शास्त्रकारांचं मत आहे. परंतु उपवासाची वेगवेगळी पदार्थ खाऊन व्रत पालन करणं अयोग्य आहे. आता एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जा जावे एवढं ईश चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. पण ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला काहीच हरकत नाही. आता चातुर्मासाबद्दल बोलायचं झालं तर मनुष्याचं एक वर्ष म्हणजे देवांची एक अहोरात्र असते. जसे जसे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जावे तसे तसे काळाचे परिणाम बदलतात. हे आता अंतरिक्षात जाऊन चंद्रावर परत आलेल्यांनी आपल्या अनुभवांवरून सिद्ध केलंय. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. मकर संक्रांतीस उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. कर्क संक्रांती संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. कर्क संक्रांत आषाढ महिन्यात येते म्हणून आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी कल्पना आहे. आणि कार्तिक शुद्ध एकादशीस म्हणजेच प्रबोधनी एकादशीला देव जागे होतात. वस्तुतः एकादशीपर्यंत चार महिने पूर्ण होतात. याचा अर्थ असा की एक तृतीयांश रात्र शिल्लक आहे, तोच देव जागे होतात आणि आपले व्यवहार करू लागतात. देवांच्या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी देखील प्रत्येकानं काहीतरी व्रत अवश्य करावं असं धर्मशास्त्र सांगतं. शिवाय नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य सुरू असताना पालनकर्ता श्रीहरी विष्णू निष्क्रिय असतात. म्हणूनच चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयन करतात असं समजलं जातं. शिवाय या कालावधीत विवाह आणि कोणतेही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मार्गदर् मार्गदर्शक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. भौ भौगोलिकदृष्ट्या हा कालावधी बऱ्याचदा लक्षणीय असतो, कारण पावसाळ्यामुळे धरणीचे रूप बदललेले असते, तसेच मानवाचे मानसिक रूपही बदललेले असते. देहातील पचनसंस्थांचे कार्यही निया निराळ्या ढंगात चाललेले असते. अशावेळी त्यास अनु अनुस्वरूप कंद, वांगी, चिंचा, कांदा इत्यादी खाद्यपदार्थ टाळण्यास सांगितले जातात. पावसाचं पावसाचा भर असल्यामुळे माणसाचं स्थला स्थलांतर घडत नाही, त्यामुळे चातुर्मास व्रत एकच ठिकाणी राहून करावं असा प्रघात पडला. चातुर्मासातील चारही महिन्यात बराचसं धार्मिक उत्सव आणि व्रत असतात. पूजन त्याचबरोबर अभक्षक पदार्थ न खाण्याचं वळण ला लाव लावावं हा चातुर्मास काळाचा उद्देश मानला जातो. एकंदरीतच पुढील चार महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, उत्सव तसेच आदी कर्म करून भक्त आपल्या देवास संतोषी ठेवण्याचा प्रयत्न करतो. आषाढी एकादशीला चातुर्मासारंभ होत असल्यानं या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नियम सुरू करतात. अनेक कुटुंबात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही आणि दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध आणि दुधाचे पदार्थ आणि कार्तिकात द्विदल धान्य म्हणजे कडधान्य वर्ज्य केले जातात. काही जण चार महिने एकभुक्त राहतात, तर काही जण शुक सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथाकीर्तन, श्रवणपूजा, अभिषेक, नदी स्नान असं नियमधर्म करण्याची परंपरा आजही चातुर्मासात सर्वत्र सुरू आहे. चातुर्मासाचं आणखी खास वैशिष्ट्य म्हणजे या काळात प्रमुख व्रत आणि सण येतात. सर्वात पहिली येते देवशयनी एकादशी. ही चातुर्मासाची सुरुवात आहे. त्यानंतर आषाढ पौर्णिमेला गुरूंची पूजा केली जाते, ज्याला गुरुपौर्णिमा असं म्हणतात. त्यानंतर येतो श्रावण महिना. ह्या महिन्यात भगवान शिवाची विशेष पूजा, सोमवार व्रत आणि रुद्राभिषेक केले जातात. त्यानंतर येते नागपंचमी, कारण श्रावण महिन्यात नागदेवतेची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर रक्षाबंधन, कारण श्रावण पौर्णिमेला राखी बांधण्याचा सण येतो. त्यानंतर गणेशोत्सव, अनंत चतुर्दशी यांसारखे सण भाद्रपद महिन्यात येतात. यावेळी गौरीचं आव्हानही केलं जातं. त्यानंतर अश्विन महिना, ज्यात नवरात्र, दसरा आणि शरद पौर्णिमा या प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेला दिवाळी, तुळशी विवाह आणि देवप्रबोधिनी एकादशी अशा प्रकारे सण साजरे करून चातुर्मासाची सांगता केली जाते. आजच्या काळातही चातुर्मासाचं पालन केलं जातं. तर मंडळी, चातुर्मास हा धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा काळ मानला जातो, जो भक्तांना संयम, साधना आणि आत्मचिंतनाची संधी देतो. हा काळ निसर्गाशी सुसंवाद साधत मानवी जीवनाला शिस्त आणि शांती प्रदान करतो. धन्यवाद.